कॅफेत मिळतात ना तशाच फ्रेंच फ्राय मी बनविले आहेत. जबरदस्त टेस्टी होतात. बिना मैदा बिना कॉर्नफ्लॉवरने केले आहेत. उपवासाला चालणारे किंवा टाइमपास असे कुरकुरीत फ्रेंच फ्राईज आहेत. रेसिपी छोटी आहेत पण टिप्ससहित आहेत. तर सगळ्यात अगोदर फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाट्याची साल काढून घ्यायची. बटाटा हाफमध्ये कापून अर्ध्या सेंटीमीटरचे स्लाइस करून घ्यायचे. फ्राईजची थिकनेस एवढी ठेवायची. लगेच फ्राईजमध्ये पाणी घालून तीन ते चार पाण्याने क्लीन करून घ्यायचे, कारण बटाट्यातला स्टार्च पूर्णपणे निघून जाईल. आता गॅसवर बॉईल करायला पाणी ठेवून थोडेसे मीठ घालायचे. पाणी बॉईल झाले की फ्राईज पाण्यात घालून फक्त तीन ते चार मिनिट फ्राईज बॉईल करून गॅस बंद करून फ्राईजमधले पाणी काढून घ्यायचे. एका कॉटन कापडवर अर्धा तास सुकू घालायचे, म्हणजे एक्स्ट्रा पाणी निघून जाईल आणि फ्राईज क्रिस्पी राहील. आता फ्राईज सुकले की इकडे गॅसवर गरम करायला तेल ठेवले. तेलात फ्राईज घालून मीडियम गॅसवर हलकेसे फ्राय करायचे, ब्राऊन अजिबात करायचे नाही. हलकेसे फ्राय झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता ही प्लेट अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायची. अर्ध्या तासाने फ्रीजमधून प्लेट काढली आहे. याच तेलात आपण फ्राईज फ्राय केले होते, त्यामुळे याच तेलाचा वापर आपण पुन्हा करू. तेल गरम झाले की फ्राईज तेलात घालून मीडियम फ्लेमवर क्रिस्पी होतपर्यंत फ्राय करून घ्यायचे. लगेच एका पातेल्यामध्ये फ्राईज काढून चवीपुरतं मीठ घालायचं, थोडा चाट मसाला घालायचा आणि लाल मिरची पावडर घालायची आणि पटापट मिक्स करायचं. कॅफेत मिळतात ना तशाच फ्रेंच फ्राय मी बनविले आहेत. जबरदस्त टेस्टी होतात. बिना मैदा बिना कॉर्नफ्लॉवरने केले आहेत. उपवासाला चालणारे किंवा टाइमपास असे कुरकुरीत फ्रेंच फ्राईज आहेत. रेसिपी छोटी आहेत पण टिप्ससहित आहेत, म्हणून हे एकदा ही रेसिपी करून बघा आणि कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.